सांगेन मी, दान फार महत्वाचं आहे. लग्न झालं, पती पत्नी सुंदर प्रपंच चालू आहे. गरिबीचं सोंग मी नेहमी सांगते, माणसाला करता येत नाही. आईची परिस्थिती नाजूक म्हणून ज्यांच्या घरी दिलंय त्यांची परिस्थिती सुद्धा नाजूकच आहे महाराज. दररोज लोकांच्या इथं काम करावं, त्यावेळेला संध्याकाळी पोटाला पोटभर खावं, अशी त्यांची परिस्थिती. एक दिवस लोकांच्या शेतामध्ये काम करत असताना पत्नीला चक्कर आली. चक्कर येऊन पत्नी खाली पडली. तिला हॉस्पिटलमध्ये नेलं महाराज. डॉक्टरने पूर्ण चेक केलं, सोनोग्राफी काढली आणि सांगितलं पतीला, तुमची पत्नी मेंदूचं ऑपरेशन करावं लागेल, खर्च 1 ते 1.5 लाख रुपये खर्च आहे. ज्या माणसाला दिवसभर काम केल्यानंतर संध्याकाळी खायला मिळतं तो माणूस 1 ते 1.5 लाख रुपये कुठून आणणार महिला मंडळ? तुम्ही पैसे घेऊन या, नंतर सही करा, मग आपण ऑपरेशन करू, मग ऑपरेशन करू आपण. आता तो पती पूर्ण नातेवाईकांकडे गेला. सांगू मी तुम्हाला, आपल्याकडे एखादी वस्तू नसली का कोणाकडेच नसते महाराज. हा, अरे आपण जर एखाद्या लय जवळचा मित्र असू दे, अरे मला 5,000ची अर्जंट गरज आहे, देतो का? अरे आत्ताच एक जणाला दिले, तो आत्ता कधी मला माहिती नाही महाराज. तुमच्या रोजच्या जीवनातल्या घटना आहेत या. सगळ्या नातेवाईकांनी सांगितलं तुला पैसे द्यायला हरकत नाही, पण दिलेले पैसे परत वापस येणार नाही. कोणी पैसे दिले नाही महाराज. पण त्या माणसाचा नियम होता महिला मंडळ, अरे गेले 20 वर्ष तो माणूस मंदिराच्या पुढे असणारा एक भिकारी, त्या भिकाऱ्याच्या ताटामध्ये रोज 1 रुपया टाकायचा, लक्षात घ्या. आणि मग भगवंताचं दर्शन करायचा आणि आपल्या कामाला जायचा. एक दिवस नाही, 2 दिवस नाही, असे 20 वर्ष त्या माणसाची सेवा चालू होती. त्याच्या अंतकरणातला भाव होता, मी लई श्रीमंत नाही पण माझ्यातलं थोडं का होईना हा भिकारी उपवाशी राहू नये, हा त्याच्या अंतकरणातला भाव होता. आणि घडलं असं, काय करावं, घरी आला, घर खायला उठत होतं, धायमाय मोकळून रडत होता. ज्या पत्नीनं कधी मला साडीची सुद्धा अपेक्षा केली नाही, ज्या पत्नीनं मला दागिन्याची कधी अपेक्षा केली नाही, अरे जर टोपल्यात एक भाकरी असेल तर माझी पत्नी मला ती भाकरी वाढायची आणि बस माझं पोट भरलंय, मी तुमच्या आधी जेवण केलं म्हणून खोटं बोलणारी माझी पत्नी आज ती मरणाच्या दारात आहे, तिला मी वाचू शकत नाही, धिक्कार आहे माझा म्हणून तो रडत होता. कारण त्याला पैशाचं सोंग करता येत नव्हतं महाराज. मोठे मोठे दगड उचकायचा, त्याच्या खाली पैसे का बघायचा, डोकं चक्रावल्यासारखं झालं. काय करू पांडुरंगा, आज काही सुचत नाही रे, तुझ्याशिवाय मला तर या जगात कोणी नाही. धायमाय मोकलून तो रडतोय महाराज. आणि बस उद्या आता पत्नीचं प्रेत मला आणायला जावं लागेल, कारण धिक्कार आहे माझा, माझ्याकडं पैसे नाहीये, पैसे नाही तर ते लोक ऑपरेशन सुद्धा करू शकत नाही.
आता तो माणूस दवाखान्याच्या पायऱ्या चढतो. महिला मंडळ, दवाखान्याच्या पायऱ्या तो माणूस चढतोय. पलीकडून नर्सचा आवाज आला, साहेब लवकर या, ऑपरेशनची तयारी झाली आहे. खाली मान घालून रडत होता. मॅडम कशा करता येऊ लवकर, माझ्या पत्नीचं प्रेत नेण्याकरता येऊ का? असं काय बोलताय? अहो आपण इथं फक्त तुम्ही सही करा. मॅडम माझ्याकडे एक रुपया सुद्धा तुमच्या दवाखान्यात भरण्याकरता नाही. अहो तुम्ही काळजी करू नका, तुमचे 1.5 लाख रुपये इथं जमा झालेले आहेत, फक्त तुमच्या सहीची गरज आहे. त्याला काहीच कळेना, हसावं की रडावं, तो कन्फ्युज झाला. सही त्याला पटकन केली, त्या मॅडमचा हात धरला आणि सांगितलं, थांबा एक मिनिट, हे 1.5 लाख रुपये कोणी भरले? 2 दिवस झालं मी फिरतोय, मला कोणी साधा चहा विचारला नाही का पाणी दिलं नाही. मला दुःखाची लाट एवढी माझ्या अंतकरणात आहे की आता जीव जाईल की मग जाईल. सांगा ना मॅडम, कोणी भरले माझे 1.5 लाख रुपये? कोण आहे तो देव माणूस? त्यावेळेला त्या बाईनं सांगितलं, साहेब त्या कोपऱ्यामध्ये अंगावर घोंगडी घेऊन बसलेला ना तुमचे 1.5 लाख रुपये भरले महाराज. महिला मंडळ, तो तसाच धावत गेला, त्याच्या अंगावरची घोंगडी ज्यावेळेला त्यानं खेचली त्यावेळेला त्याच्याकडे पाहिलं आणि त्याला आश्चर्य वाटलं आणि तो हात जोडून उभा राहिला. तुम्ही माझ्या पत्नीचे प्राण वाचवले. त्यावेळेला हाही रडत होता आणि ज्याच्याकडे बघून रडत होता, ज्यानं 1.5 लाख रुपये भरले तो तिसरा तिसरा कोणी नको नसून 20 वर्ष ज्याला 1 रुपया दान केलं होतं त्या भिकाऱ्यानं याचे 1.5 लाख रुपये भरले होते महाराज. त्यानं हात जोडले, साहेब माझ्या समोर रडू नका, तुमचे 1.5 लाख मी भरले, काय मोठा उपकार केला नाही. साहेब एक काळ असा होता की दिवसभर तुमच्या 1 रुपयाची वाट मी पाहायचो आणि 1 रुपयाने जे मिळेल ते मी पोटाला पोटभर खात होतो. आज दिवस दिवस त्या ठिकाणी भीक मागतो, पैसे भरपूर साठलेले आहेत, माझ्यासाठी साठवलेले पैसे ज्यानं मला 20 वर्ष जगवलं त्याची पत्नी जर मृत्यूच्या दारात असेल तर ती माझं कर्तव्य आहे. अरे 1 रुपया दान दिला का लाखो रुपये तो भगवान परमात्मा कोणाच्या ना कोणाच्या रुपयामध्ये.
मागे पुढे.